भाग पाडू आणि सरकारला सांगू, हे पॅकेज बदला, हे बोगस पॅकेज आहे, खरं पॅकेज पंजाब आणि तामिळनाडू प्रमाणे आम्हाला द्या आणि शेतकऱ्याला उभं करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, काळ्या आईची सेवा करणार आहे, म्हणून तर आपण जगतो आहे. ही जाणीव सगळ्यांनी ठेवावं.
तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या या कृतीचा निषेध करतो. शासनाने दिवाळीच्या आत अजून वेळ गेलेला आहे, ताबडतोबीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं, शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी पन्नास हजार दर जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्वाची, आणि त्याचप्रमाणे शेतमजुराला पंचवीस हजार रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे. हे जर नाही झालं, दिवाळीनंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना एकत्रित येऊन मंत्रालयावर प्रचंड मोर्चा काढतील अशा पद्धतीचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करत आहे.
खास करून शहरातल्या महिला विडी कामगारांनी मोठ्या संख्येने आल्याबद्दल त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. आपण अशीच लढाई लढत जाऊ द्या, एक ना एक दिवस कामगार आणि शेतकऱ्याचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.